मुंब्रामधील रेल्वे दुर्घटनेला धोकादायक वळण कारणीभूत ठरलेलं आहे. मुंब्रा स्टेशनजवळ रेल्वे अधिकाऱ्यांनी अप आणि डाऊन रुळांमधलं अंतर मोजण्याचं काम सुरू केलंय. याआधी वारंवार तक्रार करून सुद्धा कुठलीच उपाययोजना केली नाही. मात्र काल झालेल्या दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासन खडबडून जागं झालंय. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या बाबींवर चर्चा होणार आहे. तसंच काल झालेल्या मुंब्रा दुर्घटनेवर सुद्धा या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. शेतकरी आणि दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी सुरू असलेल्या बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. आज दुपारी 3 वाजता आंदोलनस्थळी कराळे मास्तर भेट देणार आहे. तसंच आपला पाठिंबा बच्चू कडू यांना ते देणार आहेत. दुपारी 12 वाजता चांदूर बाजार तहसील समोर प्रहारचे कार्यकर्ते मुंडन आंदोलन करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. मुंबईमधून मुख्यमंत्री माध्यमांशी संवाद साधतील. मोदी सरकारच्या 11व्या वर्षपूर्ती निमित्तानं मुख्यमंत्री संबोधित करतील. मोदी सरकारच्या काळातील धोरणात्मक निर्णयांची माहिती ते माध्यमांना देतील. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत परदेशातून परतलेल्या शिष्टमंडळाची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी भेट घेणार आहेत. शिष्टमंडळातील सदस्य पंतप्रधानांना सर्व देशांसोबत झालेल्या चर्चेची माहिती देतील. रात्री या शिष्टमंडळासोबत मोदी चर्चा करतील. सांगलीच्या विट्याचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते वैभव पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये वैभव पाटील समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश करतील. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला हा मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन सोहळा आज पुण्यामध्ये साजरा होणार आहे. शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिरात साजरा केला जाणार आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा वर्धापन दिन बालेवाडीत साजरा होईल. प्राप्तिकर भरणाऱ्या लाडक्या बहिणींना 1,500 लाभ मिळणार नाही, कारण महिला बालविकास विभाग प्राप्तिकर विभागाचा डेटा वापरून आयकर भरणाऱ्या महिलांची यादी तयार करून त्यांना मिळणारा लाभ बंद करणार आहे. भंडाऱ्यामधील भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला 12 वर्षांनंतर यश आलंय. साकोली तालुक्यामधील मुंडीपार गावकऱ्यांची जमीन हस्तांतरित केलेली होती, मात्र काही कारणामुळे प्रकल्प सुरू होऊ शकला नाही. दरम्यान जमिनी परत द्या अशी मागणी शेतकरी करतायत. पुण्यामधील मांजरी, मुंढवा, केशवनगर या परिसरामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेल्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. या समस्येला वाचा फोडण्यासाठी नागरिकांनी थेट काळ्या बॅनरच्या माध्यमातून संताप व्यक्त केलाय. दादा, मुंढवा केशवनगरची कोंडी कधी सुटणार, रस्ते कधी रुंद होणार अशा आशयाचे हे फलक आहे.
पुणे शिरूर तालुक्यामध्ये अहमदाबाद मलठण रस्त्याचं काम अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांनी मुंडन आंदोलन केलं. गेल्या 8 दिवसांपासून शिरूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. उमरा रेल्वे अपघातानंतर मनसे आक्रमक झाली आहे. रेल्वे प्रशासनाविरोधात मनसेनं आज ठाणे शहरामध्ये धडक मोर्चा काढण्याचं आयोजन केलेलं आहे. मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी मोर्चात सहभागी होतील. गोंदियामधील आमगाव पोलिसांनी 60 मूळ मालकांना हरवलेले मोबाईल्स परत केलेत. जवळपास 8,53,000 मोबाईल आमगाव पोलिसांनी शोधून काढलेत. सर्व मोबाईल मालकांना बोलावून त्यांचे मोबाईल त्यांना परत देण्यात आलेत. छत्रपती संभाजीनगरातील उद्योजक संतोष लड्डा दरोडा प्रकरणामध्ये चोरीला गेलेल्या 32 किलो चांदीपैकी 30 किलो चांदी पोलिसांनी जप्त केली. एन्काउंटर झालेल्या अमोल खोतकर याच्या बहिणीची 3 दिवसांपासून चौकशी सुरू होती. या चौकशीमध्ये तिने सांगितलेल्या गॅरेजमधून उभ्या असलेल्या कारच्या डिक्कीमध्ये चांदीचे दागिने सापडले. मात्र चोरीला गेलेल्या सोन्याचं गूढ मात्र कायम आहे. मुंबईमधल्या रेल्वे स्थानकांमध्ये मोबाईल चोरांचा सुळसुळाट आहे. मोबाईल चोरीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. गेल्या 2 दिवसांमध्ये या चोरट्यांनी 46 मोबाईल फोन लंपास केलेले आहेत. गर्दीच्या वेळी ट्रेनमध्ये चढताना सर्वाधिक मोबाईल चोरी होत असते. सांगलीमध्ये महापालिकेच्या उपायुक्ताला 7 लाखांची लाच मागितल्या प्रकरणामध्ये अटक झाली आहे. 24 मजली इमारतीच्या बांधकाम परवानगीसाठी ही लाच त्यांनी मागितली होती आणि त्याच वेळेला एसीबीनं अटकेची कारवाई केली आहे. महापालिकेच्या उपायुक्तावर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नाशिकमध्ये गुन्हे शाखेनं सापळा रचत सुगंधी गुटखा जप्त केलाय. एका कंटेनरमधून जप्त केलेल्या या गुटख्याची किंमत 54,84,000 रुपये इतकी आहे. यासह एकाला पोलिसांनी अटक केली आहे. धुळ्यातून सांगलीमध्ये अवैधरित्या या गुटख्याची वाहतूक केली जात होती. पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये याचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. बीडमधील वडवणी शहरामधील एका किराणा दुकानामधून गुटखा तस्करी करण्यात आलेली होती. पोलिसांनी 5 लाखांचा गुटखा जप्त केलाय. या प्रकरणामध्ये एकाला अटक झाली आहे. भंडारामध्ये वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरनं दुचाकीला धडक दिली. देव्हाडी उड्डाण पुलावर अपघाताची घटना घडली आहे. अपघातामध्ये दुचाकीस्वाराच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. उपचारासाठी दुचाकीस्वाराला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मावळच्या लोहगडावर जाणारा रस्ता रुंदीकरणाअभावी पर्यटकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. साईड पट्टीवर मोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांना गडावर जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. प्रशासनानं रस्ता रुंदीकरण करण्याची मागणी शिवप्रेमींनी केलेली आहे.
छत्रपती संभाजीनगरात गेल्या 3 वर्षांपासून स्मार्ट सिटीच्या निधीतून रस्त्यांची कामं सुरू आहेत, मात्र अद्यापही ते कामं पूर्ण झालेली नाहीयेत. त्यामुळे महापालिकेनं रस्ते हस्तांतरणासाठी सप्टेंबर अखेरची मुदत ठरवून दिलेली आहे. सोमवारी महापालिका विभाग प्रमुखांची बैठक घेतली, त्यामध्ये हा निर्णय झाला आहे. भंडारा जिल्ह्याच्या साकोली इथे लग्नाच्या जेवणातून 100हून अधिक वऱ्हाडी मंडळींना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जिल्हा परिषद सदस्य आणि माजी सभापती मदन रामटेके यांच्या मुलीच्या लग्नामध्ये वऱ्हाडी मंडळींनी जेवण केलं. दुसऱ्या दिवशी त्यांना उलटी आणि मळमळीचा त्रास सुरू झाला, त्यामुळे त्यांनी रुग्णालयात धाव घेतली. पुणे जिल्ह्यातील नियोजित रिंग रोड प्रकल्पासाठी भूसंपादनाच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. आतापर्यंत हवेली तालुक्यामध्ये आंबेगाव खुर्द, भिलारेवाडी, त्याचबरोबर मागडेवाडी या गावामधल्या एकूण 39.19 हेक्टर जमिनीची मोजणी पूर्ण झाली आहे. पुण्यामध्ये घर खरेदीपूर्वी महारेराचं नोंदणी प्रमाणपत्र तपासणं आता अधिक सुलभ झालेलं आहे. महारेराच्या नव्या निर्णयानुसार प्रमाणपत्रामध्ये प्रकल्पाचं क्षेत्र, इमारती, मजले, निवासी आणि व्यावसायिक युनिट्स यांची माहिती स्पष्टपणे द्यायला सुरुवात झाली आहे. 11वीच्या प्रवेश प्रक्रियेच्या नोंदणीपासून सुरू असलेल्या तांत्रिक अडचणींचा घोळ गुणवत्ता यादीवेळी सुद्धा कायम आहे. 10 जून म्हणजेच आज जाहीर होणारी पहिली यादी 26 जून रोजी जाहीर होणार आहे. त्यामुळे प्रवेश प्रक्रियाच लांबणीवर पडणार असल्यामुळे विद्यार्थी संघटना आणि पालकांनी संताप व्यक्त केला आहे. बाजारामध्ये चेरीला प्रचंड मागणी आहे. हिमाचल प्रदेशसह थंड हवामान असलेल्या भागात उत्पादन होणारं हे फळ केवळ एकच महिना बाजारामध्ये उपलब्ध असतं. सध्या बाजारामध्ये आलेली चेरी 200 ते 250 रुपये किलो दरानं विकली जाते. वटपौर्णिमेच्या निमित्तानं आंबा बाजाराला दिलासा मिळालेला आहे. पावसाची उघडीप आणि वटपौर्णिमा यामुळे पुण्यामधील गुलटेकडी मार्केट यार्डामध्ये गावरान आंब्याची मागणी आता वाढलेली आहे. हवेली आणि मुळशी तालुक्यांमधून आलेल्या हापूस, पायरी, रायवळ आणि केशर आंब्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. नाशिकच्या निफाडमध्ये मे महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे 2000 शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे. 1000 हेक्टरवरील क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा अहवाल तयार झालाय. या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना 3 कोटी रुपये मदत द्यावे लागणार असल्याची माहिती कृषी विभागानं दिली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या बाभुळगावमध्ये 5.25 लाखांचे बनावट बियाणं जप्त केलंय. कृषी विभाग आणि पोलिसांनी 400 बियाणांचे पॅकेट्स जप्त केलेले आहेत. या प्रकरणामध्ये पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. 2 वाहनांसह 12 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. येवल्यामधील अनेक गावात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या क्षेत्रावर रानडुकरांनी धुमाकूळ घातला. रानडुकरांमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे रानडुकरांचा बंदोबस्त करा आणि नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकरी करतायत.
छत्रपती संभाजीनगरच्या अजिंठा लेण्यामध्ये मधमाशांचे हल्ले आता वाढले. त्यामुळे पुरातत्व विभाग आणि वन विभागानं मिळून या मधमाशांचं पोळं हलवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. वन विभागानं पुण्यामधून 4 तज्ज्ञांची टीम बोलावली आहे. त्यांच्यासोबत पुरातत्व विभागाचे कर्मचारी मिळून 60 जणांच्या पथकानं काम सुरू केले आहे.